मित्रांनो नमस्कार. प्युअर उस्मानाबादी 80 शेळ्याचा नवीन लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे काळे गोट फार्ममध्ये. ऑफर, किंमत सर्व काही व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. हे पहा, प्युअर जातिवंत उस्मानाबादी टॉप क्वालिटी 80 शेळ्याचा हा नवीन लॉट आहे मित्रांनो काळे गोट फार्ममध्ये. शेळ्यांची क्वालिटी आपण पाहू शकताय. वॅक्सिनेशन, डिवॉर्मिंग झालेल्या निरोगी शेळ्या आहेत सर्व. एकूण 80 नगाचा हा लॉट आहे. यामध्ये काही आदनपाटी आहेत, काही दोन दात चार दात झालेल्या शेळ्या आहेत, काही गाभण आहेत, काही खाली आहेत, काही पिल्लांसहित. आपल्याला पसंत पडेल ती शेळी आपण खरेदी करू शकता. आदंत, दोन दात, चार दात, प्युअर उस्मानाबादी टॉप क्वालिटी. सरासरी वजन आहे 35 ते 45 किलोपर्यंत, 35 ते 45 किलोपर्यंत सरासरी वजन. ऑफर आहे मित्रांनो, 50 शेळ्याचा लॉट कोणी खरेदी करणार असाल तर आपल्याला एक ब्रीडर बोकड मोफत दिला जाईल, कमीत कमी 50 नग खरेदी केल्यानंतर. आणि किंमत मित्रांनो 10, 11, 12 हजाराच्या आसपास आपल्याला एक शेळी भेटून जाईल, 10, 11, 12 हजारापर्यंत. गाव बोरी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. मोबाईल नंबर आहे 8830222278. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. आपल्याला पसंत पडेल ती शेळी आपण खरेदी करू शकता, पसंत पडेल ती पाट आपण खरेदी करू शकता. गाभण, खाली, पिल्लांसहित, सरासरी वजन 35 ते 45 किलोपर्यंत आहे. 50 नग खरेदी केल्यानंतर आपल्याला एक लागवडीचा बोकड आपल्याला मोफत दिला जाईल. तर नक्की संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.